लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 जानेवारीच्या भागामध्ये कला आता सारखं सारखं तोच प्रसंग आठवत असते. तिला सारखं सारखं आठवत असतं की नैनाने आपल्यावरती आरोप घेतलेला आहे आणि नैनाताई इतकं खोटं बोलू शकते, पण मला मला स्वतःला सिद्ध करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी चांदेकरने माझ्यावरती जो काही विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास मला आता सार्थ ठरवायलाच पाहिजे. मला चांदेकरचा हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी काहीही करायला लागलं तरीसुद्धा बेहत्तर, असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी जे तिला करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत झोपलेला असतो, पण कलाला काही झोप येत नसते आणि त्यामुळे ती अस्वस्थपणे विचार करत असते. काहीही झालं तरी स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी काय करता येईल. आणि ती खाली येते. खाली येऊन पाहते तर काय, तिकडे आता नैना झोपलेली असते. नैनाला पाहिल्यावरती कला म्हणते, तू आणि इथे? असं म्हटल्यावरती नैना सांगते, तुला इथे येण्याची काय गरज होती? तू का माझ्या मागावरती इथे येत मला आता त्रास देण्याचं काम करतेस? जिथे मी जाईन तिथे तू येतेस. यावरती कला म्हणते, अगं ताई, तुला ही गोष्ट बोलवते तरी कशी? तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार कर ना की घरच्या लोकांना त्रास देऊन तू जे काही करण्याचा प्रयत्न करती आहेस ना, ती गोष्ट किती चुकीची आहे आणि या सगळ्यात माझ्यावरती सुद्धा ब्लेम केलास तू. यावरती नैना म्हणते, काय ग, तुला या घरामध्ये जे काही मानाचं स्थान मिळाले ना ते सगळं माझ्यामुळे मिळाले. तुला माहिती आहे का? कारण तू या घरामध्ये येण्याच्या लायकीची पण नव्हतीस. तू या घरामध्ये येऊ नये किंवा तू या घराच्या लोकांना दिसू पण नये यासाठी आई तुला दरवेळेला लपवत होती, माहिती आहे ना? चांदेकरांच्या पासून तुला दरवेळेला लांब ठेवत होती. पण तू काय, तू पुढे पुढे करून शेवटी जे काही करायचं ते केलंसच ना. तुला या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी हव्या होत्या त्या गोष्टी तू केल्यास, माझं जागा घेतलीस, या घरामध्ये आलीस आणि आता मला इकडे असंच ठेवलंस ना, असं म्हणत नैना आता कलावरती आरोप करते. कला म्हणते, ताई अगं भर मांडवातून तू पळून गेली होतीस आणि जे काही हे सगळं मला मिळालंय ना ते सगळं तुझं होतं, मग तुला का नाही गं मिळालं? तू या सगळ्यामध्ये त्याच्या लायकीचीच नव्हतीस. यावरती आता इकडे नैना सांगते, काही नाही, तू जरा मोका बघितलास की माझी जागा तुला घेता येईल आणि या ऐश्वर्याला भुलून तू इकडे आलेली आहेस. मला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी तू हे सगळं केलेलं आहेस. कला कला म्हणते, खबरदार ताई, अगं तू न ज्या लोकांच्या इकडे येण्याचा हे स्वप्न बघत होतीस ना त्याच लोकांना फसवून आज जे काही कारस्थानं करत आहेस ना, अगं क्रिमिनल माइंडची माणसंसुद्धा इतकी सराईतपणे अशी कारस्थानं करत नाहीत. नैनाताई खबरदार, जर या सगळ्यामध्ये आता न तू पुन्हा काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, मी तुला अजिबात सोडणार नाहीये आणि माझ्यावरती जे काही घाणेरडे आरोप केलेस ना ते आरोप मी स्वतःला निर्दोष सिद्ध करेपर्यंत मी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत कलाने तिला आता चांगलाच इशारा दिलेला असतो. पण नैना किती नालायक, नैनाला आपलं म्हणणं खरं करायचं असतं आणि ती सांगत असते काहीही झालं तरीसुद्धा मी या घरातून कुठेही जाणार नाहीये, मी इथेच राहणार आहे. कला तिच्या पुढे आता हात टेकते आणि काय ह्या काय नैनाचं करायचं तिला कळतच नसतं. तोपर्यंत कला तिकडून जायला ज्या वेळेला निघते ना त्यावेळेला नैना फोन लावते सौरवला. सौरवला फोन लावते आणि आता सौरवला म्हणते, हे बघ तू आता सारखं सारखं मला इकडे फोन करू नको, काय आहे तुझं सारखं सारखं. आणि नेमकी आता हे सगळं कला ऐकते आणि फोन ठेवल्यावरती नैना आता बोलते की ह्या सौरवशी आता काय देणं घेणं आहे मला, मला या सौरवशी काहीही देणं घेणं नाहीये, आता काय करायचं आहे, ह्यानं काय माझं भांडं लपवून ठेवू शकत नाही. हे वाक्य आता कला ऐकते आणि सौरवचं नाव घेतल्यावरती तिला फ्लॅशबॅकमध्ये जात ही सौरवकडे जायची आणि सौरवने तर मला ही व्यवस्थित आहे असं सांगितलं होतं, नाही नाही मला सिद्ध निर्दोष व्हायचं असेल तर मला या सौरवची भेट घेतली पाहिजे, असं म्हणत आता इकडे कला सकाळी सकाळी तयार होते. अद्वैत म्हणतो, खरे अगं इतक्या सकाळी सकाळी कुठे निघालीस? यावरती कला सांगते, ज्या वेळेला असंच तू मला खरे आवाज देशील ना त्यावेळे ताट मान करून मला तुला ओ देता यावी यासाठी स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी चाललेली आहे. यावरती अद्वैत म्हणतो, अगं सकाळी सकाळी? यावरती कला सांगते, हो मी स्वतःला निर्दोष जोपर्यंत सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी या घरामध्ये खऱ्या अर्थाने परत येणार नाहीये किंवा मी 48 तासामध्ये स्वतःला सिद्ध करणारच आहे, असं म्हणत कलाने अद्वैतला ठामपणे आता मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार हे वाक्य ऐकून अद्वैतला पण बरंच वाटतं की चला आपण हिच्यावरती जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वासही सार्थ करत आहे. तोपर्यंत कला आपली बॅग घेते आणि तिकडून निघते. अद्वैत विचार करत बसतो, आता ही नक्की कुणाला भेटायला चालले काय माहिती. तोपर्यंत इकडे आता रजनी किचनमध्ये काम करत असते आणि नैना मस्तपैकी नाश्ता हादडत असते. हे पाहून कलाचं डोकं फिरतं आणि कला तिला म्हणते, ताई अगं काल घरामध्ये काय प्रसंग झालाय, काल आपल्या घरामध्ये तुझ्यामुळे इतका मोठा तमाशा झालाय आणि तुझं काय चाललंय, तू निवांतपणे नाश्ता करत बसलेली आहेस. यावरती नैना म्हणते, हे बघ कला, तू ना मला माझ्या नादी लागू नकोस, मला या सगळ्यामध्ये पाडू पण नकोस, कारण किती काही झालं ना तरी सुद्धा तू पण आता आटपून बाहेर चाललेली आहेसच ना, मग तुला लाज नाही का वाटत आटपून बाहेर जाण्यासाठी? मग मला लाज वाटण्याचं कारण काय? मला का लाज वाटेल? मला अजिबात कसलीही लाज वाटत नाहीये. तू या सगळ्यामध्ये माझ्याशी पडूच नको आणि माझ्याशी पंगा घ्यायचा प्रयत्न करू नको, जा जा तुझं तुझं तू काम कर जा. यावरती कला म्हणते, ताई जरा तरी लाज बाळग, अगं ज्या घरच्यांना आपण फसवलंय, ज्या घरच्यांच्या सोबत आपण इतकं चुकीचं वागलोय त्या घरच्यांच्या सोबत इतकं चुकीचं वागून सुद्धा निवांतपणे खात बसायला तुला लाज नाही वाटत? तितक्यात तिथे सरोज येते. सरोज म्हणते, ए बाद झाला तुमचा तमाशा, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करायचं, हे सगळे तमाशे आता बंद करा तुमचे. हे बघा, आणि कला, तू या सगळ्यामध्ये जे काही स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतेस ना, म्हणजे सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्याची नाटकं करतेस ना, ती नाटकं पहिली थांबव. मला माहिती आहे की तू या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेस. कला म्हणते, सरोज मॅडम, मी याआधी सुद्धा सांगितलंय, मला यातलं काही माहीत नव्हतं आणि मी यातलं स्वतःला सिद्ध केल्याशिवाय गप्प बसणार नाही. मला 48 तासाची मुदत मिळाली, त्या मुदतीत मी हे करणार. इकडे आता नैना विचार करते, ही आता स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी चाललेली आहे, म्हणजे ही नक्कीच काहीतरी करेल. नाही नाही, मला सर आता इकडे सौरवला फोन करून अलर्ट करायला पाहिजे, नाहीतर उगाचच देण्याचे घेणे होतील आणि उगाचच सगळा प्रॉब्लेम होईल. तोपर्यंत इकडे संगीता स्वतःच्या नशिबाला आणि नैनीला दोष देत असते आणि काय घडलंय हे सगळं तिला कळतच नसतं. यावर ते काजू सांगत असते, आई तू थोडं खाऊन घे. संगीता म्हणते, भूकच मेले माझी, या कार्टीने या सगळ्या घरामध्ये काय वाट लावून ठेवले मला काही कळतच नाहीये. ती जे काही करती आहे ना त्या सगळ्यामध्ये मला आता लाज वाटते, लाज. यावरती दिनकर म्हणतो, हे बघ, तिच्या कर्माने तिने जे काही केलंय ते करू दे, पण मला वाईट वाटतं की माझ्या कलेला या सगळ्यामुळे त्रास नको व्हायला. तिने जे काही सगळ्यांच्या समोर कलेचं नाव घेतलंय आणि कलेचं नाव घेऊन तिला आता त्रास देण्याचा जो काही प्रयत्न केलाय ना, ही गोष्ट मला खूप खटकते आहे. जे काही ती करते ना ते बरोबर नाही. त्यावरती संगीता म्हणते, बघितलंस बघितलंस ना काजू, म्हणून तुला सांगते सोहमरावांपासून लांब राहा. त्या घरामध्ये जाणं म्हणजे दरवेळेला आगीच्या निखाऱ्यांमध्ये पायांनी अनवाणी पायांनी चालण्यासारखं आहे, तुला कळतंय? यावरती नाही, इकडे आता काजू सांगायला लागते, काय बोलतेस तू, मी कधी म्हटलं की मी त्याच्याशी हे करेन म्हणून? मी तुला कधी सांगितलं की मी त्याच्यावरती प्रेम करते म्हणून? मला लग्नच नाही करायचंय. यावरती आता इकडे संगीता सांगते, हे टोक नंतर ते टोक, एकीकडे बोलतेस प्रेम नाहीये, एकीकडे बोलतेस लग्न नाही करायचं, तुझं चाललंय काय काजे? मी तुला सांगून ठेवते, त्या घरामध्ये जाणं म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपल्याला स्वतःलाच कमी पडण्यासारखं आहे. बघ ती कला, तिकडे जाऊन सुद्धा तिला स्वतःच असं मान पान काही आहे का? त्यामुळे त्या घराशी पुन्हा संबंध अजिबात आपण जोडायचे नाहीयेत, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत संगीता काळजीपोटी आपल्या लेकीला ओरडत असते आणि आता या सगळ्यामध्ये ती लेकीला ओरडून सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. दिनकरच्या डोक्याला मात्र एक वेगळीच काळजी लागून राहिली असते. दिनकर या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या कलाचा विचार करत असतो की कलाला या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला वाचवता येईल. हे सगळं चालू असताना आता मात्र कला इकडे सौरवच्या क्लिनिकमध्ये यायला निघालेली असते. सौरव क्लिनिकमध्ये असतो, त्याला नैनाचा कॉल येतो. नैनाचा कॉल आल्यावरती सौरव आता बोलायला लागतो, काय आहे सारखं सारखं मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नको, इथे मला खूप सारी कामं असतात आणि त्यामुळे तू मला सारखा सारखा फोन करून काही विचारत बसू नकोस. त्यावरती आता मात्र इकडे नैना सांगते, अरे ऐक, मी तुला जे काही सांगते ना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे माझी पुरती वाट लागले वाट. अरे या घरामध्ये सगळ्यांना सत्य समजलेलं आहे, सगळ्यांना समजलंय की मी प्रेग्नंट नाही आहे. आता कोणताही आपल्याला पळवाट नाही आहे. असं म्हटल्यावरती सौरव म्हणतो, काय सगळ्यांना सत्य समजलंय, कसं काय समजलं? त्यावरती नैना घडलेली घटना सांगते आणि नैना आता सांगायला लागते की यामध्ये आता जर का कला तुझ्यापर्यंत पोचली ना तर तुझी पूर्णपणे वाट आहे. यावरती सौरव म्हणतो, कला आणि ती इकडे काय येईल? यावर नैना सांगते, अरे तूच तर मला तिला माझ्या रिपोर्टचं सत्य सांगितलंस की माझी तब्येत बरोबर आहे, मी बरोबर आहे, फिट आहे. हे सगळं ज्या वेळेला तू आता सांगितलंस त्यावेळेला तिला वाटलं असणारच ना की तू या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहेस म्हणून तू इन्व्हॉल्व आहेस आणि मला या सगळ्यामध्ये मदत करतोयस. जर का त्या कलाला हे गोष्ट समजली आणि पुरावा सापडला तर ती खूप डेंजर आहे हा. जर तिला समजलं की तू हे सगळं खोटं मॅनेज करत होतास तर ती या सगळ्यामध्ये तुझं लायसन रद्द करेल. सौरव म्हणतो, नाही नाही, अशी गोष्ट मला होऊन चालणार नाहीये. तितक्यात रिसेप्शनिस्ट येते आणि सौरवला बाहेर काहीतरी कामानिमित्त बोलवायला लागते. त्यावरती सौरव आता सांगायला लागतो, 2 मिनिट तू बाहेर थांब, मी आलो. मग रिसेप्शनिस्ट नक्की काय सांगत होती हे जाणून घेण्यासाठी सौरव आता तिकडून बाहेर पडतो. सौरव बाहेर पडतो आणि त्याच वेळेला इकडे आता तो नैनासोबत बोलत असतो की ती माझं का हे करणार आहे, माझ्याशी का बोलायला येणार आहे, मी तिचं काय केलंय, हे सगळं आता माहीत जाणून घेत असताना इकडे आता सौरव बाहेर बोलत बोलत येतो आणि त्याच वेळेला त्याला कलाचा मागून आवाज येतो, डॉक्टर सौरव चौधरी यांची मला भेट घ्यायची आहे असं ती ज्या वेळेला रिसेप्शनिस्टला सांगते त्यावेळेला मात्र आता सौरव गडबडतो आणि इकडे नैना म्हणते, काय झालं? यावरती तो सांगायला लागतो, इकडे तुझी बहीण आलेली आहे माझ्या डोक्याला ताप करण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो आता लपून छपून एका बाजूला जातो. कलाची भेट घेण्यासाठी तो तयार नसतो. तो रिसेप्शनिस्टला सांगतो की या मॅडम आल्या तर मी घरी नाहीये, असं म्हणजे मी हॉस्पिटलला नाहीये आणि घरचा ॲड्रेस काही द्यायचा नाही, ही गोष्ट कन्फर्म करा. असं म्हटल्यावर ती रिसेप्शनिस्ट म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये या गोष्टी करेन. असं म्हणत ती रिसेप्शनिस्ट आता इकडे सांगायला लागते. तोपर्यंत कला येते. कला आल्यावरती कला त्यांना विचारते, मला डॉक्टर सौरव चौधरी यांच्याशी बोलायचं आहे, यांची भेट घ्यायची आहे. यावरती रिसेप्शनिस्ट सांगायला लागते, नाही नाही, म्हणजे खरं सांगायचं तर ते आज ऑफिसला किंवा क्लिनिकला आलेलेच नाही आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, ठीक आहे, आज ते ऑफिसला आले नसतील तर तुम्ही एक काम करा, तुम्ही मला त्यांचा ॲड्रेस द्या, मला त्यांचा ॲड्रेस द्या, म्हणजे मी त्यांच्या घरी जाते, घरी जाऊन त्यांच्याशी मी बोलेन. इकडे सौरवने ऑलरेडी सांगून ठेवलेलं असतं रिसेप्शनिस्टला, काहीही झालं तरी माझा ॲड्रेस द्यायचा नाही. त्यामुळे ते रिसेप्शनिस्ट म्हणते, सॉरी मॅडम, म्हणजे ना असं आम्ही कोणाच्या घरचा ॲड्रेस, डॉक्टरांच्या म्हणजे स्पेशली घरचा ॲड्रेस असा डॉक्टरांचा देऊ शकत नाही, सॉरी, मला माफ करा. यावरती कला म्हणते, मग ते कधी येतील हॉस्पिटलला? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, हे बघा मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही आहे, मग आले ना की तुम्ही या क्लिनिकला. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे कलाला सौरवच्याबद्दल काहीही माहिती कळू न देण्याचं काम आता त्या रिसेप्शनिस्टने बरोबर केलेलं असतं. पण सौरव घाबरलेला असतो, काय झालं असेल, हिला माझ्याकडून काय माहिती असेल? नैना म्हणते त्याप्रमाणे ही खरंच माझं लायसन रद्द करेल का? नाही नाही, मला जरा वाचूनच राहिलं पाहिजे, जोपर्यंत हे प्रकरण निवळत नाहीये तोपर्यंत तरी मला या सगळ्या प्रकरणामध्ये आता अडकायला नको. असं म्हणत आता इकडे तो स्वतःशीच विचार करत बसतो आणि लपून छपून राहण्याचा विचार करतो. तोपर्यंत आबा इकडे घरी आलेले असतात आणि आबांनी सगळ्या घरच्यांना एकत्रितपणे बोलवलेलं असतं. त्यांना आता काही गोष्टी घरच्यांना सांगायच्या असतात, त्यासाठी त्यांनी आता सगळ्यांना एकत्रितपणे बोलवल्यावरती सरोज, रोहिणी, रजनी, राहुल आणि अद्वैत हे सगळेजण जमतात. आबा म्हणतात, हे बघा, मला माहिती आहे की आपल्या घरावरती खूप मोठा प्रसंग आलेला आहे, आपल्या घरावरती खूप मोठं संकट आलेलं आहे, पण मला तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की हे संकट आलं असलं तरी याच्यातून तोडगा जो काही निघायचा तो सगळा तोडगा निघेल, पण त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तोंड पाडून बसायची काहीही गरज नाहीये किंवा काही झालंय असं सुद्धा स्वतःला वाटून घेण्याची गरज नाहीये. आपल्याला या सगळ्यामध्ये स्ट्रॉंगली उभं राहायला पाहिजे. या प्रकरणाचा सोक्षमोक्ष काय लागायचा तो लागेल, पण म्हणून तोपर्यंत आपण गप्प बसायचं आहे आणि आपली कामं करायची आहेत, कारण या सगळ्यामध्ये आपल्या कामावरती परिणाम झालेला मला चालणार नाहीये. प्रत्येकाने त्याची त्याची कामं चालू ठेवा, जे काही होणार आहे त्याचा 2 दिवसात निकाल तर लागणारच आहे, म्हणून आपण आपली कामं चालू ठेवूया, या प्रकरणावरती जास्त फोकस नको करूया. यावरती आता इकडे सरोज सांगते, आबा तसंही या प्रकरणावरती फोकस करण्यासारखं काय आहे, या दोघींच्या मध्ये आता महत्त्वाचं नाहीच आहे की या दोघींवरती आपण काही फोकस करणं काहीही गरज नाहीये, यांच्यासाठी आपली कामं खराब करणं इतक्या त्या महत्त्वाच्या नाहीच आहेत. असं म्हणत आता इकडे सरोज चिडलेली असते आणि तितक्यात अद्वैत तिच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. आई ऐक ना. त्यावेळेला सरोज अधिकच चिडते आणि आता ती सांगते, तू बोलायला आल्यावरती मी ज्या वेळेला निघून जाण्याच्या गोष्टी करते त्यावेळेला तुला समजायला पाहिजे की मला तुझ्याशी बिलकुल बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, आई मला माहिती आहे मी खरेची बाजू घेतल्यामुळे तू माझ्यावरती चिडलेली आहेस, पण हे बघ तुला वाटते की मी बाजू घेतले पण मी बाजू वगैरे काही घेतलेली नाहीये. मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, काल ज्या वेळेला मी हे सगळं पाहिलं ना त्यावेळेला मला गट फिलिंग आली होती, मला गट फिलिंग आली होती की नाही खरे असं काहीही करू शकत नाहीये आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये हे बोललो, बाकी मला काहीही माहिती नाहीये किंवा मला काहीही याच्याबद्दल बोलायचं नव्हतं. यावरती सरोज म्हणते, ज्याप्रमाणे तुला गट फिलिंग आलेली आहे ना त्याप्रमाणे मला सुद्धा गट फिलिंग आहे की हे सगळं त्यांनीच केलेलं आहे आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये आता तुला तेच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत होते पण तुला काही ऐकायचंच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, पण आई मी तुला जे सांगतोय ते जरा समजून घे, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा नैनावरती माझा काडीचा विश्वास नाहीये, पण खरे मात्र असं काही करणार नाही. यावरती इकडे आता सरोज चिडते आणि सरोज सांगायला लागते, असं आहे का? अरे पण तुला जी गट फिलिंग आहे ना ती गट फिलिंग मला येत नाहीये, मला असं वाटते की तू तिच्यामध्ये जास्तीत जास्त अडकत चाललेला आहेस, तू या सगळ्यामध्ये तिच्या बोलण्याला भुलतो आहेस, ती जे काही सांगते आहे तेच खरं तुला वाटते आणि तेच खरं मानून तू आता चाललेला आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, नाही आई, अगं तू माझं बोलणं ऐकून तरी घे. इकडे आता सगळ्यात जास्त मजा येत असते ती म्हणजे इकडे रोहिणीला. रोहिणी विचार करते, वा वा वा, मी जे काही ठिणगी टाकलेली आहे ही ठिणगी या सगळ्यामध्ये इतकी पेटलेली आहे ना की या ठिणगीचा वणवाच पेटलेला आहे. या ठिणगीमुळे एक नाही तर दोघी बहिणींची वाट लागले आणि तेवढंच नाही तर या दोघांची सुद्धा एकमेकांच्या सोबत चांगली वाट लागलेली आहे. दोघं जण म्हणजे अद्वैत आणि आता सरोज वहिनी हे दोघं जण एकमेकांसोबत इतके भांडत आहेत ना की कमाल. या सगळ्यामध्ये आता मात्र खूप मोठी कमाल झालेली आहे. मला जे हवंय ते सगळं सगळं आता होत आहे. असं म्हणत इकडे आता ती खुश असते. तोपर्यंत आबा म्हणतात, सरोज अगं तू काय इतका सगळा मोठा बाऊ करतेस? त्याने तुला सांगितलंय ना की त्याच्या मनात जे काही आहे ते सगळं असं आहे, मग तू सुद्धा ही गोष्ट मान्य कर ना. यावरती सरोज म्हणते, आबा तुमच्यासाठी ही गोष्ट साधी असेल पण माझ्यासाठी ही गोष्ट साधी नाहीये. इथे माझ्या मुलाचा प्रश्न आहे. मला दिसतंय की ती मुलगी माझ्या मुलाला या सगळ्यामध्ये भुलवते, माझ्या मुलाला झुलवते आणि माझ्या मुलाला पूर्णपणे बर्बाद करण्याचा प्रयत्न करते आहे. तर मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला बर्बाद कसं काय होऊन देऊ?
ते काही नाही, मला माझ्या मुलाला बर्बाद होऊ द्यायचं नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा मला माझ्या मुलाचं आयुष्य बर्बाद होताना पाहायचं नाहीये. त्यामुळे मला त्या मुलीबद्दल काही ऐकायचं नाही. सरोज काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता हुशारीने कलाने सौरवचा पत्ता शोधून काढलेला असतो. सौरवचा पत्ता शोधून काढल्यावरती मग मात्र आता इकडे कला या सगळ्यामध्ये सौरवच्या घरी जायला निघते. जोपर्यंत कला सौरवच्या घरी जायला निघालेली असते तोपर्यंत इकडे आता सौरवला गोष्ट कळते आणि आता इकडे कला निघाल्यावरती तो पळायला सुरुवात करतो. बॅग घेऊन त्याने ॲक्च्युली आता इकडे वेश बदललेला असतो आणि आता टी शर्ट वगैरे घालून तो हे गाव सोडून निघून जात असतो. तोपर्यंत कला त्याला पकडते. पकडल्यावरती कला त्याचा पाठलाग करत करत निघते. सौरव पुढे, कला मागे आणि धावत पळत त्याला पकडण्यासाठी आता कला जीवाच्या प्राणाच्या आकांताने आता धावायला लागते. हे सगळं चालू असताना सौरवला पकडण्यामध्ये आता कलाला यश येणार असतं. सौरव पुढे धावत असतो, कला थोडीशी मागे राहते. पण आता ज्या वेळेला सौरव पकडला जाईल, कलाला त्याच्याकडून जी माहिती मिळणार आहे त्यानंतर सगळा चांदेकर परिवार कलावरती विश्वास ठेवण्यासाठी तयार होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.